पालघर जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघापैकी पाच विधानसभा मतदारसंघावर महायुतीचा झेंडा फडकला. एका जागेवर मात्र, अर्थात डहाणूमध्ये मात्र तिथे सीपीएमने आपला गड राखण्यात यश मिळवलं. तिथे विनोद निकोले हे जे विद्यमान आमदार होते त्यांनी पाच हजार एकशे तेहतीस मतांनी विनोद मेढा या भाजपाच्या उमेदवाराचा पराभव केलेला आहे. विनोद निकोले यांना एक लाख चार हजार सातशे दोन मतं मिळाली, तर विनोद मेढा यांना नव्याण्णव हजार पाचशे एकोणसत्तर मतं मिळालेली आहेत. तिथे जिजाऊचे कल्पेश भाऊर उभे होते, त्यांना अवघी दोन हजार नऊशे सत्तावीस मतं मिळाली आहेत. त्यांच्यापेक्षा नोटाला मतं जास्त आहेत. विजय वाडिया यांना मनसेचे उमेदवार होते, त्यांना दोन हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी मतं, वसंत बसरा यांना दोन हजार तीनशे त्रेपन्न मतं, मीना भड यांना एक हजार नऊशे एकोणतीस, तर संतोष ठाकरे जे बीएसपीचे उमेदवार होते त्यांना एक हजार सहाशे चोपन्न, सुरेश पाडवी यांनी भाजपला पाठिंबा दिला होता, ते बहुजन विकास आघाडीचे उमेदवार होते, तरीही त्यांना एक हजार एकशे तेहतीस मतं मिळालेली आहेत आणि नोटाला पाच हजार एकशे वीस मतं, म्हणजे सहा उमेदवारांपेक्षा इथे नोटाला जास्त पसंती आहे. नोटाला एकूण पाच हजार एकशे वीस मतं मिळालेली आहेत. भाजपाला या मतदारसंघामध्ये चांगलाच धक्का बसलेला आहे, म्हणजे धक्कादायक असा तो पराभव आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला विजय मिळत असताना डहाणूमध्ये मात्र त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे. सीपीएमचे आमदार विनोद निकोले हे पुन्हा जिंकलेले आहेत आणि सीपीएमने आपला गड राखण्यात यश मिळवलेलं आहे.